आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
मुळे ट्रेनिंग सेंटर सुभाषनगरचे विद्यार्थी बनले शासकीय ठेकेदार. अनुसिद्ध सेवाभावी एज्युकेशन सोसायटी संचलित Mule Vocational Training Institute Subhashnagar ही महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मुंबई मान्यताप्राप्त संस्था आहे. या संस्थेमार्फत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कौशल्यभिमुख प्रशिक्षण देण्याचे कार्य करीत आहेत. या संस्थेमधील बांधकाम पर्यवेक्षक हा 10वी पास झाल्यानंतर 1 वर्षाचा शासकीय कोर्स पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद व PWDचे शासकीय ठेकेदारांचे लायसन्स काढून स्वयंरोजगार करण्यास सुरुवात केली. त्यामुळे स्वयंरोजगार करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष श्री अशोक मुळे व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. मुळे इन्स्टिट्यूटमधील दीपक गावडे, सुनील माने, आशिष दळवी, अभिषेक कमलाकर, प्रदीप जगताप, गणेश होळकर, ओमकार पवार, जयदीप पाटील, दीपक शिंदे, संकेत कोरे, सचिन मुदगल, रवींद्र माळी, रघुनाथ सपकाळे, हनुमंत नरळे, अथर्व पाटील, हरिदास पाटील इत्यादी विद्यार्थी शासकीय ठेकेदारांचे लायसन्स काढून स्वयंरोजगार करीत आहेत. मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुभाषनगरला टेलरिंग व cutting, land surveying, Tally, typing, CNC program cum operator व बांधकाम पर्यवेक्षक या शासकीय कोर्सेसना विद्यार्थी प्रवेशासाठी महाराष्ट्र शासनाकडून मान्यता प्राप्त झाली आहे. तरी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगार करण्यासाठी हे सर्व शासकीय कोर्सेस उपयुक्त ठरतील असे इन्स्टिट्यूटचे प्राचार्य श्री आशिष मुळे यांनी सांगितले. आवाज 24साठी पार्श्वनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.